राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या 50 ठळक झटपट ताज्या बातम्या. पीएम किसान विसावा हफ्ता, नमो शेतकरी, pik vima, अतिवृष्टी, लाडकी बहीण, नवीन योजना, कर्जमाफी, कांदा, कापूस, बाजारभाव, अनेक बातम्या एकाच व्हिडिओमध्ये. शेतकऱ्यांसाठी आज सकाळची सर्वात मोठी खुशखबर. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20व्या हप्त्याच्या वितरणाला अखेर मुहूर्त मिळालाय. राज्यातील पात्र शेतकरी मागील 1.5 महिन्यापासून 20व्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत, परंतु विविध अडचणीमुळे शेतकऱ्यांचा हप्ता जमा करण्यास विलंब झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये पीएम किसानबद्दल संभ्रम निर्माण झालेला आहे. परंतु आता मात्र 2 ऑगस्ट रोजी पीएम किसानचा हप्ता वितरित करण्यात येईल. शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात 2000 रुपये जमा होणार आहेत. आपण आपल्या चॅनलवर 3-4 दिवसाआधीच तारीख सांगितली, त्याचं तारखेला 20वा हप्ता येत आहे. 20वा हप्ता येण्यापूर्वी करा हे काम, अन्यथा हप्ता अडकू शकतो. आता कोणत्या शेतकऱ्यांना 2000 ऐवजी 4000 रुपये मिळणार आहेत ते आपण पुढे याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लाडकी बहीण योजना धक्का देणारी बातमी. 9,000वर सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी घेतला लाडकी बहीण योजनेचा लाभ. घोटाळ्यात उपघोटाळा, निवृत्त महिलांनी फायदा उचलल्याचा प्रकार उघड. मोठा पाऊस 15 दिवस सुट्टीवर, आता आठवडाभर ऊन पावसाचा खेळ. ऑगस्टच्या दुसऱ्या पंधरवड्यात मात्र विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. ब्रेक घेतल्यानंतर पुन्हा पडणारा पाऊस ढगांच्या गडगडाटासह आणि विजांच्या कडकडाटात पडतो. 1.75 लाख शेतकऱ्यांचा pik vima योजनेत सहभाग. pik vima काढण्यासाठी 31 जुलैपर्यंतची मुदत. अग्रिस्टेक नोंदणी बंधनकारक. pik vima नोंदणीची गती मंदावली. विद्यार्थ्यांच्या हाती येणार करिअर कार्ड, काय व्हायचंय हे शाळेत कळणार. वेध भविष्याचा 13 क्षेत्रातील 500 प्रकारच्या रोजगाराची माहिती कळणार. विद्यार्थी दशेतच. बाजारपेठेत आता गहू तांदळाची विक्री ओपन मार्केट सेल योजनेअंतर्गत होणार. साखर, हरभरा तेजीत, सोने चांदीच्या दरात आली मंदी. 98,000 रुपये तोळ्यांवर सोन्याचे दर सध्या गेलेले आहेत. आजचा बाजारभाव बघू शकतात. रेशन दुकानामध्ये मिनी बँक सुरू करून आर्थिक सेवा वाढवणार. जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली जिल्हा आढावा बैठक. रेशन दुकानांमध्ये मिनी पेमेंट बँक सुरू होणार. नवीन बँका सुरू होणार. जन्ममृत्यू नोंदणीसाठी नवे नियम आले. दाखले रखडले. मृत्यूची नोंद 18 दिवसात, अन्यथा कायदेशीर प्रक्रिया. सतर्कता आवश्यक. गेले 15 दिवस रेशन कार्ड अपडेटचे सर्व्हर डाऊन आहे. रेशन कार्ड अपडेटचे सर्व्हर बंद, कामांना ब्रेक, नागरिकांना होतोय मनस्ताप. पोस्टाचे खाते धूळ खात, केवायसी द्याल तरच सुरू. 3 वर्षात व्यवहार न केल्यामुळे जिल्ह्यात 3.5 लाख खाती निष्क्रिय. पोस्टात सर्वाधिक सुकन्या योजनेला पसंती. जन्म दाखल्यावर QR code असेल तरच मिळणार आधार. नागरिकांच्या डोक्याला ताप, नवीन दाखला मिळवण्यासाठी हेलपाटे.
जगण्याचाही सन्मान, 5,000 मानधनासाठी या योजनेचा आधार. योजना पंचायत विभागाकडे वर्ग पोर्टलवर अर्ज प्रक्रिया आहे सुरू. अपंग लाभार्थ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी, विभागीय आयुक्तांना निवेदन. उद्धव सेनेचे प्रवीण हरमकर यांची मागणी. धान्य घेणाऱ्या चारचाकीवाल्यांचा शोध, रेशनचा लाभ होणार बंद. जिल्हा पुरवठा विभागाकडून जिल्ह्यात कार्डधारकांची होतीय तपासणी. सांगा शेतकऱ्यांचा दोष काय? कर्जमाफी नाही की नवे कर्ज? सातबारावरील बोजा हटेना, कर्जमाफीच्या प्रतीक्षेत शेतकरी कर्जबाजारी. पेन्शनधारकांना घर बसल्या मिळणार हयातीचे प्रमाणपत्र. निवृत्ती वेतनधारकांना दिलासा. केंद्र मंत्रालयाने तयार केले जीवन प्रमाण ॲप. पहिल्याच श्रावणी सोमवारी भाजीपाल्याची 24 टन आवक. टोमॅटो 80 रुपये किलो, कोथिंबीर जुडी 15 रुपयांना. युरियाचा तुटवडा, लिंकिंगच्या बेकायदेशीर अटींमुळे शोषण, शेतकऱ्यांच्या वाढल्या अडचणी. युरिया मिळवण्यासाठी होतोय भटकंती. पिकांची वाढ, उत्पादनावर परिणामाची शक्यता. युरियाची बॅग विकली जाते 300 रुपयांना. 10वी आणि 12वीच्या पुरवणी परीक्षेचा काळ निकाल लागला दुपारी 1 वाजता, ऑनलाईन जाहीर झाला. काय सांगताय? पोस्टातील 2 लाखांवर खाती निष्क्रिय, KYC देऊन सुरू करा. दमदार पावसाने वलठाण धरण ओव्हरफ्लो, शेतकऱ्यांना दिलासा. 13 धरणांमध्ये ठणठणाट गिरणा 56%, तर मन्याडमधील जलसाठा 5 टक्क्यांनी वाढला. परक्या शहरात तिला कुठे निवारा, सखी निवास योजना वाऱ्यावरच. केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्रालयाद्वारे चालवली जाते योजना. 60% वाटा केंद्र, 40% राज्याचा. सखी योजना म्हणजे काय, कसा लाभ घेऊ शकता, याची सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मोबाईलवर स्क्रोल, रील्स, मेंदूवर ओव्हरलोड, कालचेही आठवेना. मोबाईलपासून दूर राहण्याचे तज्ज्ञांचे आवाहन. जेवतानाही वाढला मोबाईलचा वापर. मोबाईलमुळे फक्त मुलेच नव्हे तर मोठेही अडकले आहेत. लाडक्या बहिणींना मोठा धक्का. एकाच कुटुंबातील तिसऱ्या लाडक्या बहिणीचा पत्ता होणार कट. एकाच घरातील दोनपेक्षा अधिक महिलांना लाभ मिळत असल्याची उदाहरणे अनेक जिल्ह्यात आहेत. विम्याकडे शेतकऱ्यांची पाठच आता उरली आहे. केवळ 3च दिवस. शेतकरी हिस्सा वाढल्याचा परिणाम, जिल्ह्यात केवळ 23,000 शेतकऱ्यांनीच दिले सुरक्षा कवच. शेतकऱ्यांवरील पीक विम्याचा भार वाढला. वर्धा जिल्ह्यातील अपडेट आहे. कर्जमाफीची चर्चा, 35% शेतकरी पीक कर्ज भरेनात. सेवा संस्थांची कोंडी, KDCCची 91% वसुली, पण संस्था पातळीवर थकबाकी.
देशातच नाही परदेशातही पोस्टाने जाणार राखी, वेळेवर पोचण्यासाठी पोस्टाची विशेष सुविधा. शक्तीपीठच्या विरोधात शेतकऱ्यांचा आक्रोश, मोर्चा मिरजेत प्रांताधिकारी कार्यालयासमोर आंदोलन, आंदोलकांची घोषणाबाजी. सांगली जिल्ह्यातील अपडेट आहे. 8 दिवसानंतर शासकीय ज्वारी खरेदी सुरू, 380 शेतकऱ्यांची ज्वारी खरेदी अद्याप बाकी, 31 जुलैची अंतिम मुदत. पावसाच्या पुनरागमनामुळे पिकांना जीवदान, रखडलेल्या क्षेत्रात पेरण्या, 2 दिवसापासून पावसाची रिपरिप. सारंगखेडा व प्रकाशा बॅरेजचे प्रत्येकी 5 दरवाजे उघडले. नंदुरबार जिल्ह्यातील अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेचा पुरुषांनी लाभ घेतल्याबाबत सीआयडी चौकशी करा, माजी राज्यमंत्री सावजी यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. 27 जुलै रोजी मुख्यमंत्र्यांना दिले निवेदन. प्राथमिक 15,303 हेक्टर तर अंतिम अहवालात 5,564 हेक्टरवरच नुकसान. जून महिन्यातील पीक नुकसानाचे वास्तव, बाधित शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण. सोलापूर जिल्ह्यातील महिला बचत गटांनी उत्पादित केलेली 21 टन केळी इराणच्या बाजारपेठेमध्ये निर्यात. पिकवलेल्या शेतमालाला योग्य मोबदला मिळणार. अहिल्यानगर जिल्ह्यात 11 लाख लाडक्या बहिणींना मिळतोय लाभ. कोणाला वगळले राज्याकडून यादी आल्यानंतर होणार स्पष्ट. लाडकी बहीण योजनेत 26,34,000 जण अपात्र, जूनपासून योजनेचा लाभ स्थगित, अदिती तटकरे यांची माहिती. जे पात्र त्यांनाच लाभ मिळणार. बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई, निर्णय लवकरच. शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीनं लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येईल, असेही मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. 1 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर आले निर्बंध, शेतकऱ्यांचे कर्ज थकले. 31 जुलै ही कर्ज परतफेडीची अंतिम मुदत. थकीत शेतकऱ्यांमुळे बँकांना कर्जाचे वितरण करता आले नाही. 31 जुलै ही कर्ज वितरणाची अंतिम तारीख आहे. यानंतरही शेतकरी आले तरी त्यांना कर्ज मिळेल. मात्र शेतकऱ्यांनी कर्ज न भरल्यानं गोंधळ झाला आहे. अवकाळीचे नुकसान, 27 कोटींचा निधी मंजूर. एप्रिल मे महिन्यात 14,000 हेक्टरमधील भाजीपाला फळपिके बाधित. शेतकऱ्यांच्या याद्या तहसील स्तरावर तयार होईल व eKYC केल्यानंतर बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा होईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सध्या राज्यातील 2 कोटी 34 लाख महिलांना दरमहा 1,500 रुपये आर्थिक सहाय्य दिले जात आहे, तर 14 महिलांना केवळ 500 रुपयेच दिले जात आहेत. यामुळे अनेक लाभार्थींमध्ये माझ्या खात्यात पूर्ण रक्कम का जमा होत नाही, शिल्लक रक्कम कुठे जाते, अशा प्रश्नांची संभ्रमित अवस्था निर्माण झाली आहे.
याविषयी सरकारने स्पष्टीकरण दिले आहे. या योजनेतून महिलांना दरमहा आर्थिक सहाय्य दिले जाते. मात्र ज्या महिलांना आधीच इतर सरकारी योजनांमधून नियमित आर्थिक मदत मिळते, अशा महिलांना लाडकी बहीण योजनेतून संपूर्ण रक्कम मिळत नाही. त्यामुळे काही लाभार्थींना योजनेतील रक्कम कमी प्रमाणात दिली जाते. पीक विम्याचे नियम बदलले, शेतकऱ्यांचा सहभाग घटला. शेवटचे 2 दिवस 25 दिवसात केवळ 38,938 शेतकऱ्यांनीच केली pik vima संरक्षित. पीक कापणी प्रयोगावरच भरपाई म्हणजेच अनुदान, तर सरसकट मिळेल अनुदान. नव्या बदलानुसार एखाद्या महसूल मंडळात नुकसान झाले तर त्याच मंडळातील सगळ्या शेतकऱ्यांना भरपाई मिळेल. सुधारित pik vima योजनेसाठी जोखमीच्या बाबी निश्चित करण्यात आल्या आहेत. या बाबींमुळे उत्पादनात घट झाल्यास योजनेचा लाभ दिला जाणार आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई न दिल्यास आंदोलन करणार, बैलगाडीसह मोर्चा काढणार, प्रदीप बोराडे यांचा इशारा. शिवसेनेच्या वतीनं विविध मागण्यांचे तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. गुंतवणूक सल्ला FD आणि म्युच्युअल फंड कुठे गुंतवणूक फायदेशीर? योग्य निर्णय घ्या, नुकसान टाळा. आपल्या पैशाचं योग्य नियोजन म्हणजेच सुरक्षित भविष्य. पण प्रश्न असा, FD चांगली की म्युच्युअल फंड? बँक FD म्हणजे काय? तर निश्चित व्याज, दरवर्षी 5% ते 7%. पैसे सुरक्षित, कोणतीही जोखीम नाही. पण परतावा कमी, महागाईवर मात होत नाही. वेळेआधी पैसे काढले तर दंड. म्युच्युअल फंड म्हणजे काय? तर जास्त परतावा, 8% ते 15% पर्यंत SIP सुरू करून थोड्या थोड्या रकमेने गुंतवणूक शक्य. महागाईवर मात जोखीम आहे, पण योग्य नियोजनाने फायदेशीर. शिस्त आवश्यक. कधी काय निवडावे? तर सुरक्षितता हवी असेल तर FD, दीर्घकालीन संपत्ती हवी असेल तर म्युच्युअल फंड. स्मार्ट पर्याय, दोघांचाही समतोल. 20% FDमध्ये आपत्कालीन निधी, 80% SIP mutual फंडात. FD म्हणजे सुरक्षितता, म्युच्युअल फंड म्हणजे संधी. तुमचं उद्दिष्ट काय त्यावरच तुमचा निर्णय अवलंबून आहे. आणि
शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.